नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. कमी दाबाचे क्षेत्र उत्तरेकडे सरकलेलं आहे, तरीसुद्धा महाराष्ट्रात पाऊस टिकून आहे. नाशिक, पालघर, मुंबई, पुणे या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड हलकासा पाऊस आहे. दापोली, सातारा, रत्नागिरी ह्या साईडला मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. सांगली, अकोला, सोलापूरला हलकासा पाऊस आहे. आणि पुढे मुंबई, पुणे, दापोली, पुणे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, अकलूज परिसर हलकासा पाऊस आहे. जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती परिसर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. आणि इकडे पुढे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, नांदेड, पुसाड, लोणार ह्या भागात हलकासा पाऊस आहे. तिथून पुढे पाहता अमरावती, नागपूर, आदिलाबाद, चंद्रपूर, कापशी या परिसरात हलकासा पाऊस आहे. चंद्रपूर, कापशी या परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस आहे. नागपूर, गोंदिया या परिसरात, रायपूर परिसरापर्यंत हलकासा पाऊस आहे. वर्धा, नैनपूरला मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर अकोला, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजी, लोणार ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. हे झाला रात्रीचा. उद्या 12पर्यंतचा हवामानाचा, 12 नंतरचा हवामानाचा अंदाज पाहायला गेला या मॉडेलनुसार मध्य ते उत्तर महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस आहे आणि कोकणपट्टीत मुसळधार पाऊस दाखवत आहे. तरीसुद्धा यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, माकोना, वर्धा या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. हा उद्याचा सरासरी 10च्या पुढचा अंदाज आहे. आर्वी, वारुड, कोंडली, नागपूर, भंडारा, उमरखेड, घोटी, सासूर या परिसरातसुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. आणि चिंदवारा, मुलटी, वारुड ह्या घोटी परिसर, सासूर परिसरात मुसळधार पाऊस आहे. यवतमाळ, वाणी, चंद्रपूर, माकोना, वर्धा ह्याही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या राहील. एकंदरीत पाहता खाली इकडे लोणार, जिंतूर, परभणी, नांदेड, हिंगोली, उमरखेड या भागात हलका मध्यमसा आहे. वाशिम, पुसाळ, उमरखेडला बऱ्यापैकी चांगला पाऊस दाखवत आहे. परळी, अहमदपूर, उदगीर, लातूर, डिल्लोर ह्या परिसरातून सुद्धा मध्यम जोरदार. लोणार, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, परभणी, पुसाड, वाशिमला सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस.
लोणार, वाशिम, पुसाड, करंज, यवतमाळ परिसर, अकोला परिसर मध्यम ते मुसळधार पाऊस येणार उद्या. खामगाव, धरणी, अकोट, अकोला, अचलपूर, अमरावती, आर्वी, वारुड ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सरी उद्या यायच्या शक्यता आहेत. पालोरा, जळगाव, बुऱ्हाणपूर याही भागात सुद्धा खामगाव परिसर मध्यम ते मुसळधार किंवा जोरदार सऱ्या यायची शक्यता आहे. शिडोल, छत्रपती संभाजी, जालना, चिखली या भागात मध्यम ते काहीशा जोरदार सरी येतील असं मॉडेल दर्शवत आहे. खामगाव, जामखेड, बीड, कायसपेठ, माजलगाव याही भागात मध्यम जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, सिल्लोड, चिखली, पैठण ह्याही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. करमाळा, जामखेड, बीड, काईसपेठ, लातूर, परळी भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा परत पाऊस दिसतोय. साक्री, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, धुळे, पारोला, या जळगाव, चाळीसगाव ह्या भागात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आणि नंदुरबार, साक्री, धुळे, शिरपूर ह्या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसतोय. अहमदनगर, डाऊन, करमाळा, जामखेड याही भागातून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. एकंदरीत मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, सिल्लोड ह्याही भागातून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. आता मध्यम मुसळधार स्वरूपाचा पाऊस कुठं आहे? तर सुरत, नवापूर ह्या भागात काहीसा नंदुरबार परिसर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस. वलसाड, सिलवास आणि इकडे नाशिक परिसरात डाहून परिसरातसुद्धा पालघरवाडा, इगतपुरी ह्या भागात मध्यम मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि पुढे जाऊन पाहिले तर इगतपुरी वाडालाच मुसळधार अतिमुसळधार दिसते पाऊस. रोहा, गोरेगाव व लावसा आणि ह्या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसत आहे. उद्या पडेल असं वाटतंय. दापोली, खेड, प्रतापगड, वाई याही परिसरात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस असेल असं दिसते.
कोकणपट्टीचा परिसर मुसळधार अतिमुसळधार पावसाची शक्यता चिपळूण परिसरामध्ये. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर रत्नागिरी, साखरपा आणि मागच्या पाटण या परिसरातसुद्धा मध्यम ते मुसळधार अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. राजापूर, फोंडा आणि कुणकेश्वर भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. सावंतवाडी, हायरी, साखळी परिसरात बेळगावचा पश्चिम भाग या भागातून सुद्धा मध्यम मुसळधार पाऊस आहे. गोवा परिसर, साक्री, तिस्का, मडगाव, कुर्डी, रामनगर ह्याही भागातून कर्नाटकच्या आणि महाराष्ट्राच्या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. इकडे तासगाव, खोची, सांगली, कुरुंदवाड, जत, अथणी ह्या परिसरात हलकासा किंवा हलका मध्यम स्वरूपाचे सरी येतील. विठ्ठा, तासगाव, खोचीला हलकासा स्वरूपाचा पाऊस, हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येतोय. कोल्हापूर परिसरात सुद्धा चांगला पाऊस हा उद्या असणार आहे. लोंढा, फलटण आणि बारामती, इंदापूर, डाऊन या परिसरात सुद्धा चांगला पाऊस असणार आहे.